हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आज आपण गणितामधील वर्तुळाचे गुणधर्म यामधील वर्तुळाचे केंद्रीय कोन म्हणजे काय हे आपण समजून घेणार आहोत. पहा, केंद्रीय कोन कशाला म्हणायचं? सोबत जी आकृती दिलेली आहे त्याच्यामध्ये ओ हा केंद्रबिंदू असणारं वर्तुळ काढलेलं आहे आणि वर्तुळाच्या परिघावर ए, एक्स, बी आणि वाय हे बिंदू दाखवलेले आहेत आणि यामध्ये एक कोन काढलेला आहे, अँगल ए ओ बी. आता अँगल ए ओ बी याच्यामध्ये ओ हा त्या व- कोनाचा शिरोबिंदू आहे. ए ओ बी या अँगलचा शिरोबिंदू ओ आहे आणि ओ हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे, म्हणून या अ, कोनाला केंद्रीय कोन असं म्हणतात. आता या कोनाला केंद्रीय कोन असे का म्हणतात? तर व्याख्या लिहून घ्या. वर्तुळाची केंद्रीय कोनाची व्याख्या लिहून घ्या. वर्तुळ केंद्र, व्याख्या लिहून घ्या. वर्तुळ केंद्र हाच शिरोबिंदू असणाऱ्या, हाच शिरोबिंदू, वर्तुळ केंद्र हाच शिरोबिंदू असणाऱ्या, वर्तुळ केंद्र हाच शिरोबिंदू असणाऱ्या कोनाला केंद्रीय कोन असे म्हणतात. वर्तुळ केंद्र हाच शिरोबिंदू असणाऱ्या कोनाला केंद्रीय कोन असे म्हणतात. आता याच्यामध्ये हा एक गुणधर्म आहे वर्तुळाच्या केंद्रीय कोनाचा. तर यामध्ये या आकृतीमध्ये अँगल ए ओ बी हा केंद्रीय कोन आहे. अँगल ए ओ बी हा केंद्रीय कोन आहे आणि कंस जो आहे त्याने आंतरखंडित केलेला कंस हा मेजर ऑफ कंस. आता पहा, हे असं लिहितो आपण, मेजर ऑफ कंस ए एक्स बी.
ए एक्स बी हा त्याने आंतरखंडित केलेला कोन आहे. आता आंतरखंडित, आंतरलिखित हा वेगळा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर measure of angle A O B या अँगलने मेजर ऑफ कंस ए एक्स बी हा आंतरखंडित केलेला आहे आणि केंद्रीय कोन आणि त्याने खंडित केलेला कंस याचं माप एकरूप असतं. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला सूत्र हे लक्षात घ्या, अँगल ए ओ बी जो अँगल या ठिकाणी दिलेला आहे, अँगल ए ओ बी आणि मेजर ऑफ कंस, पहा मी वेगळ्या रंगाने दाखवतो तुम्हाला म्हणजे ते व्यवस्थित तुम्हाला लक्षात येईल. ए एक्स बी हा जो कंस आहे हा कंस त्याचं माप आणि अँगल ए ओ बी या अँगलचं माप एकरूप असतं. इथं गुणधर्म काय आहे, तर इथं गुणधर्म आहे केंद्रीय कोनाने खंडित केलेल्या केंद्रीय कोनाने आंतरखंडित केलेल्या कंसाचे माप व केंद्रीय कोनाचे माप सारखे असते. मग हा नियम खाली लिहून घ्या, लिहून घ्या एक वाक्य लिहून घ्या खाली वाक्य, तर केंद्रीय कोन केंद्रीय कोन याचे माप याचे केंद्रीय कोन याचे माप त्याने आंतरखंडित त्याने आंतरखंडित केलेल्या आंतरखंडित केलेल्या कंसा एवढे असते. आंतरखंडित केलेल्या कंसा एवढे असते. म्हणजे ते आपल्याला गणिताच्या भाषेमध्ये कसं लिहिता येईल, measure of angle A O B measure of angle A O B एकरूप मेजर कंस मेजर ऑफ कंस A X B measure of कंस ए एक्स बी. म्हणजे हा इथं नियम तुम्हाला गुणधर्म लक्षात आला की केंद्रीय कोनाचं माप त्याने खंडित केलेल्या कंसा एवढे असते. ओके, हा लक्षात आला तुम्हाला नियम. आता याच्यामध्ये हा लघु कंस पाहायचा आहे आपल्याला, लघु कंस आहे आणि विशाल कंस आहे. आता त्याचं माप कसं काढायचं पहा या ठिकाणी पहा, लघु कंसाचं माप, लघु कंस आता याच्यामध्ये ए एक्स बी हा लघु कंस आहे, लघु कंस आहे ए एक्स बी आणि विशाल कंस कोणता आहे याच्यामध्ये? विशाल कंस आहे ए वाय बी. आता याची माप आपल्याला काढायची आहे. आता उदाहरणार्थ या आकृतीमध्ये जर तुम्हाला हा केंद्रीय कोन साठ अंशाचा दिला असेल, केंद्रीय कोन साठ अंशाचा, तर लघु कंसाचं माप केंद्रीय कोनाचं माप हे सारखं असतं. म्हणजे लघु कंसाचं संगत केंद्रीय जो कोन आहे म्हणजे के कंसाचं माप आणि केंद्रीय कोनाचं माप सारखंच असतं. त्यामुळे मेजर ऑफ कंस, मेजर ऑफ कंस A X B, measure of कंस ए एक्स बी हा देखील किती येणार आहे? साठ अंशाचं. पूर्ण म्हणजे केंद्रीय कोन जेवढा असतो तेवढंच माप लघु कंसाचं असतं किंवा या ठिकाणी दिलेला त्याने खंडित केलेल्या कंसा एवढं. लघु कंसाचं असेलच असं नाही, मोठा देखील आपला विशाल कंस देखील असू शकतो. मग विशाल कंसाचं कसं काढायचं पाहू आपण. तर पहिल्यांदा एक लक्षात घ्या, लघु कंस हा एकशे ऐंशी अंशापेक्षा लहान असतो. लघु कंस हा एकशे ऐंशी अंशापेक्षा लहान असतो. एकशे ऐंशी अंशापेक्षा मोठा असेल तर त्याला विशाल कंस म्हणतात. मग या ठिकाणी केंद्रीय कोन साठ अंशाचा आहे म्हणून लघु कंस जो आहे ए एक्स बी हा देखील किती असणार आहे? साठ अंशाचा असणार आहे. आता विशाल कंसाचं माप कसं काढायचं? आता विशाल कंस कोणता आहे याच्यामध्ये? विशाल कंस आहे ए वाय बी. विशाल कंस आहे ए वाय बी. आता याचं माप कसं काढाल? संपूर्ण वर्तुळ किती अंशाचं असतं? संपूर्ण वर्तुळ तीनशे साठ अंशाचं असतं. मग विशाल कंसाचं काढायचं असेल तर काय करावं लागेल? तीनशे साठ वजा संगत लघु कंसाचे माप, म्हणजे वजा त्यातनं लघु कंस वजा करायचा. आता लघु कंसाचं माप आपल्याला माहिती आहे, लघु कंसाचे माप. आता लघु कंसाचं माप आपल्याला माहिती आहे, म्हणजे या ठिकाणी तीनशे साठ अंशाचा आपला कोन आहे, संपूर्ण वर्तुळ आहे आणि त्यातनं लहान जो कंस आहे लघु कंस आहे साठ अंशाचा, मग तीनशे साठ वजा साठ अंश केलं तर तीनशे अंशाचा तुमचा हा विशाल कंस जो आहे, हा विशाल कंस हा तीनशे अंशाचा येणार आहे. तर लघु कंस आहे हा लघु कंस येणार आहे साठ अंशाचा. आलं का लक्षात की लघु कंसाचं माप कसं काढायचं? की केंद्रीय कोनाचं माप असतं तेवढं त्याने खंडित केलेल्या लघु कंसाचं किंवा त्याने खंडित केलेल्या कंसाचं माप असतं.
म्हणजे केंद्रीय कोन आणि त्याने खंडित केलेला कंस याचं माप सारखं असतं. आणि मग त्यावरून आपल्याला विशाल कंसाचं माप कसं काढायचं, तर संपूर्ण वर्तुळ तीनशे साठ अंशाचं असतं, त्यामधून लघु कंसचं माप किंवा केंद्रीय कोनाचं माप वजा केलं की आपल्याला विशाल कंसाचं माप काढता येतं. ओके, चला.